महाराष्ट्र वीज नियामक आयोगाच्या पंचवीस जूनच्या नव्या आदेशामुळे राज्यातील औद्योगिक व सौर ऊर्जा क्षेत्रात खळबळ उडाली आहे. अकोल्यात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत या निर्णयाला जोरदार विरोध दर्शवत तो तात्काळ रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने दिलेल्या दर पुनरावलोकन आदेशाविरोधात अकोल्यात संताप व्यक्त करण्यात आला. सरकारी विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत A L Y India Renewable Energy असोसिएशनने या निर्णयामुळे राज्यातील उद्योग, लघु उद्योग, व्यापारी आणि सौर ऊर्जा क्षेत्रावर गंभीर परिणाम होणार असल्याचा इशारा दिला. या नव्या दररचनेनुसार केव्हीएच बिलिंग, स्थिर शुल्कवाढ, टीओडी दरांतील बदल, सौर बँकिंग हटविणे आणि इंधन समायोजन शुल्कांची शून्य गृहीते यामुळे वीज बिलात वीस ते चाळीस टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता वर्तविण्यात आली. विशेषतः सौर ऊर्जा वापरणाऱ्या उद्योगांना ग्रीड सपोर्ट चार्जेस लादल्याने त्यांचे प्रकल्प आर्थिकदृष्ट्या अकार्यक्षम ठरत आहेत. यामुळे अनेक उद्योग स्थलांतरांची किंवा बंद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ए एल वाय इंडियाने एम ई आर सीवर पारदर्शकतेच्या अभावाचा आरोप करत अठ्ठावीस मार्चच्या आदेशाचे पुनर्स्थापन करण्याची, सौर बँकिंग पुन्हा लागू करण्याची व ओपन ॲक्सेस प्रक्रियेला गती देण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. या निर्णयामुळे नियामक संस्थांवरील विश्वास डळमळीत झाला असून राज्याच्या औद्योगिक भविष्यावर गडद सावट आल्याची गंभीर चिंता व्यक्त करण्यात आली आहे.